ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. वळूया पुढच्या बातमीकडे. कल्याणच्या स्टेशन परिसरातील समर्थ हॉटेलमध्ये फुकटात चिकन तंदुरी देत नसल्यानं पोलिसांची दादागिरी करत असल्याची घटना घडलेली आहे. विजय सुर्वे असं हॉटेल मालकाचं नाव असून या पोलिसांच्या सततच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्याचा इशारा दिला. रात्री 1:30 वाजेपर्यंत हॉटेल चालू ठेवण्यास परवानगी असतानाही हा पोलीस रात्री 12 वाजता येऊन हॉटेल जबरदस्तीनं बंद करायला लावतो आणि आपल्या मुलाला मारहाण करतो असा आरोप हॉटेल मालकांनी यावेळी केला. या पोलिसांच्या दादागिरीची सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली. मात्र हे सर्व आरोप पोलिसांनी विविध कारणं देत नाकारलेले आहेत.
स्वामी समर्थ हॉटेल चालू असल्याचे दिसले. तर आम्ही त्याला विचारलं की तुझा मला लायसन वगैरे आहेत का KDMCचे वगैरे, तर त्यांनी लायसन वगैरे काही दाखवले नाही आणि म्हणून आम्ही त्याला पोलीस स्टेशनला नेले. तिथेही त्यांनी कोणते लायसन वगैरे हजर केले नाही, म्हणून त्याने लायसन नूतनीकरण केले नाही याच्या आम्हाला खात्री पटल्याने आम्ही त्याप्रमाणे त्यांच्यावर महाराष्ट्र पोलीस कायद्याने कारवाई केलेली आहे. आम्ही त्याच्याविरुद्ध विहित वेळेपेक्षा जास्त वेळ आस्थापना चालवली या संदर्भात कारवाई केलेली नाही. मुळात त्याचं हॉटेल आहे ते विना परवाना आहे. KDMCने त्याला कोणताही परवाना दिलेला नाही आहे, तरीसुद्धा तो चालवतो.
गोत्रा म्हणून हवालदार आहे, तो माझ्याकडे आला होता तंदुरी आणि बिर्याणी मागायला. तर मी त्या बिर्याणीच्या तंदुरीचे पैसे सांगितले, तर त्यावेळेला पैसे न देता तो बोले तुम्हाला खाकी मी दाखवू का, मी कोण आहे काय दाखवू का. आणि त्यानंतर माझ्यावर सर्व ही कारवाई चालू झाली. कमीत कमी शेंडगे साहेबांनी माझ्याकडे 4-5 वेळा केसेस केल्या, 4 वेळा केसेस केल्या आणि पाचव्या वेळेला आता ह्या मुलावरती माझ्या केल्या.